दिगंबर जैन समाजाच्या वतीनं वाशिम येथे भव्य मोर्चा. आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे सचिन संगई, जिल्हा प्रतिनिधी, वाशिम यांनी दिलेल्या माहितीनुसार, श्री अंतरिक्ष पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिर शिरपूरमध्ये वारंवार गुजराती श्वेतांबरी जैन समाजाकडून बंदूकधारी गुंड लावून स्थानिक मूळ निवासी महाराष्ट्रीयन मराठी दिगंबर जैन पंथाच्या समाजावर दर्शनाकरिता जात असलेल्या भक्तांवर होत असलेल्या गुंडागर्दी, अरेरावी, मारामारी, शिवीगाळच्या विरोधात तसेच माननीय कोर्ट आदेशाला न जुमानता श्वेतांबरी समाज मंदिरातील इतर दिगंबरी वेंदींवर व क्षेत्रपाळ पद्मावती देवी वेंदींवर होत असलेल्या अतिक्रमण व पवित्र भूमी शिरपूरमध्ये पसरत असलेल्या अशांतता, दहशतीच्या व दिगंबर पंथावर होत असलेल्या अन्यायाविरोधात वाशिम पोलीस अधीक्षक कार्यालयावर सकल जैन समाजाच्या वतीनं वाशिम येथे भव्य मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर मोर्चात जैनांचे मुनी श्री सिद्धांत सागर महाराज, ब्रह्मचारी तात्या नेत्रकर यांच्या सानिध्यात महाराष्ट्र तथा आजूबाजूच्या राज्यातील हजारो संख्येने जैन समाज उपस्थित होता.
मारामारी, शिवीगाळ, मंदिरावर अतिक्रमण व पवित्र भूमी शिरपूर जैनमध्ये पसरवत असलेल्या अशांतता, दहशतीच्या तसेच दिगंबर पंथावर होत असलेल्या वाशिम शिरपूर दिगंबर जैन की पुकार, गुजराती श्वेतांबरियों का अत्याचार अब नहीं सहेगा मराठी दिगंबर समाज. शिरपुर दिगंबर जैन की पुकार, मंदिर पर हो रहा श्वेतांबरियों द्वारा कब्जा हम नहीं सहेंगे. श्वेतांबरियों शस्त्र सहित भाड़े के गुंड हटाओ, हटाओ, हटाओ. श्वेतांबरियों शस्त्र सहित भाड़े के गुंड हटाओ, मंदिर की गरिमा बचाओ. शिरपुर दिगंबर जैन की पुकार, दिगंबरी पुजारी ब्रह्मचारियों पर हो रहा अत्याचार हम नहीं सहेंगे, नहीं सहेंगे. भव्य महामोर्चा. भव्य महामोर्चा, भव्य महामोर्चा. श्री अंतरिक्ष पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिर शिरपूरमध्ये वारंवार गुजराती श्वेतांबरी समाज
जय जिनेंद्र, जय जिनेंद्र.
दिगंबर जैन की पुकार, मंदिर पर हो रहा श्वेतांबरियों द्वारा कब्जा हम नहीं सहेंगे. श्वेतांबरियों भव्य महामोर्चा, भव्य महामोर्चा. श्री अंतरिक्ष पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिर शिरपूरमध्ये वारंवार गुजराती श्वेतांबरी समाजाकडून बंदूकधारी गुंड लावून मारामारी, शिवीगाळ, मंदिरावर अतिक्रमण.
Hello hello. जय जिनेंद्र. तुम्ही ओळखलं नाही, पण मी ओळखलं तुम्हाला. विवेक भाऊचा झाला. अरे बापरे. चला चला चला. हो.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क: संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.